IPL Auction, IPL लिलावात रिषभ पंतने मोडले सर्व रेकॉर्ड. लखनौसमोर दिल्लीचं RTM कार्डही फेल. IPL लिलावात रिषभ पंतने आजवरचे सर्व रेकॉर्ड मोडीत काढले आहेत. रिषभ पंतसाठी लखनौ सुपर जायंट्सने आपला पेटारा खुला केला होता, त्यामुळे बोली लावताना मागे पुढे पाहिलं देखील नाही. लखनौने सुरुवातीपासूनच रिषभ पंतसाठी बोली लावली आणि शेवटपर्यंत लावतच राहिले. IPL mega लिलाव 2025 सौदी अरेबियाच्या जेद्दाहमध्ये सुरू आहे. पहिल्या मार्की प्लेयर्स सेटमध्ये सहा खेळाडू उतरले होते. या यादीत Arshdeep Singh, Kagiso Rabada, Shreyas Iyer, Mitchell Starc, Jos Buttler आणि रिषभ पंत हे खेळाडू होते. पहिल्या सेटमधील हे सहा खेळाडू घेण्यासाठी 110 कोटी रुपयांची किंमत फ्रँचायझींना मोजावी लागली. या यादीत कोण सर्वाधिक भाव खाऊन जातो याकडे लक्ष लागून होतं, कारण या लिलावापूर्वीच रिषभ पंत 30 कोटी रुपयेपर्यंत रक्कम घेऊ शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला होता आणि तसंच काहीसं लिलावात पाहायला मिळालं. मार्की प्लेअर यादीत रिषभ पंत नाव सर्वात शेवटी आलं, त्यामुळे त्यासाठी लखनौ सुपर जायंट्स पहिल्यापासूनच फिल्डिंग लावून ठेवली होती. रिषभ पंतची बेस प्राईस 2 कोटी रुपये होती. लखनौ सुपरचं रिषभ पंतचं नाव घोषित होताच लखनौने हात वर केले आणि त्यानंतर रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने यात उडी घेतली. मग काय, बोली 10 कोटींच्या वर पोहोचली, पण लखनौचा पवित्रा पाहून RCBने काढता पाय घेतला. रिषभ पंत स्वस्तात जाईल असं वाटत होतं, पण सनरायझर्स हैदराबादच्या काव्या मारन यांनी एंट्री मारली आणि बोली 20 कोटीच्या पार घेऊन गेली. पण लखनौ सुपर जायंट्स काहीही करण्यास तयार असल्याचं दिसलं. लखनौ सुपर जायंट्सनं 20 कोटी 75 लाखांची बोली लावली आणि हैदराबादची बोली लावण्याची रेस संपली. पण हा खेळाडू 20.75 लाखाला जाईल असं वाटत असतानाच दिल्ली कॅपिटल्सची परवानगी घेण्यात आली, कारण त्यांच्याकडे RTM card होतं. लिलावकर्त्यांनी RTMसाठी लखनौ सुपर जायंट्सकडे बोली मागितली तेव्हा लखनौने 27 कोटींची बोली लावली. इतकी मोठी बोली ऐकून दिल्लीच्या पायाखालची वाळू सरकली आणि RTM card सोडून दिलं. 27 कोटी मोजून रिषभ पंत लखनौ सुपर जायंट्स संघासोबत आला. लखनौ सुपर जायंट्सने KL राहुलला रिलीज केल्यानंतर एका कर्णधाराच्या शोधात होते. अखेर रिषभ पंतच्या रूपाने कर्णधार आणि विकेटकीपर बॅट्समन देखील मिळाला. रिषभ पंत 111 IPL सामने खेळला आहे. त्यात 110 डावात त्याने 3284 धावा केल्या. यात 128 ही त्याची सर्वोत्तम खेळी आहे. त्याचा स्ट्राईक रेट हा 148.93 इतका आहे. रिषभ पंतने एक शतक आणि 18 अर्धशतक देखील ठोकले आहेत. त्याने IPLमध्ये 296 चौकार आणि 154 षटकार लगावले आहेत.
तर आत्तापर्यंतच्या इतिहास लिलावात आणि इतिहास काळामध्ये रिषभ पंत हा सर्वात महागडा खेळाडू ठरला आहे. तब्बल 27 कोटी रुपये मोजून लखनौ सुपर जायंट्सने त्याला आपल्या संघात घेतले. याबद्दल काय वाटतं मित्रांनो, कमेंटमध्ये प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. आणि खरंच योग्य आहे का 27 कोटी रुपयात रिषभ पंतला लखनौने विकत घेतले? अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा.